धक्कादायक बातमी आहे. म्हाडाच्या सोडतीसाठी बनावट संकेतस्थळ तयार करण्यात आलेलं आहे. बनावट संकेतस्थळाआडून घरांसाठी इच्छुक अर्जदारांची फसवणूक केल्याचा प्रकार समोर येतोय. म्हाडाच्या मुंबई मंडळाच्या 2030 घरांच्या सोडतीसाठी बनावट संकेतस्थळ तयार करण्यात आलं आहे. मुंबई मंडळाच्या सोडतीची इत्यंभूत माहिती या बनावट संकेतस्थळावरती सुद्धा देण्यात आलेली आहे. या संकेतस्थळावरनं अर्जाची अनामत रक्कम स्वीकारण्यात आली. प्रकरणाची प्राधिकरणानं गंभीर दखल घेत अज्ञात ठकसेनांविरोधात आता गुन्हा नोंदवलेला आहे. mhada.gov.in या अधिकृत संकेतस्थळावरच अर्ज आणि अनामत रक्कम भरण्याचं आवाहन म्हाडाकडनं केलं गेलंय. तर mhada.org हे बनावट संकेतस्थळ असल्याचं स्पष्ट करण्यात आलं. आणखी एक धक्कादायक बातमी आहे. मुंबईमध्ये चक्क गुन्हेगाराने थेट बनावट Nagpur सायबर पोलीस ठाणं थाटलेलं आहे. Nagpur पोलिसांच्या बनावट ईमेलवरनं अनेक बँकांना संपर्क करून ग्राहकांची खाती गोठवल्याचा प्रकार समोर आलाय. पोलीस असल्याची बतावणी करून खात्यामधनं पैसे उकळण्यात आलेले आहेत. देशभरातनं हजारो कोटी रुपयांची फसवणूक करणाऱ्या टोळीचा छडा लावण्यामध्ये Nagpur सायबर पोलिसांना यश आलंय. दोघांना पोलिसांनी या प्रकरणामध्ये अटक केलेली आहे. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी निखिल चव्हाण सध्या आपल्या सोबत आहेत. निखिल, सर्वसामान्यांना चिंता वाटावी अशा दोन्ही घडामोडी आहेत, एक Nagpur मधलं आणि दुसरं मुंबईमधलं म्हाडाचं जे प्रकरण समोर आलंय, अर्थातच चिंता वाढवणारी दोन्ही प्रकरणं.
नक्कीच गुरुप्रसाद, हे दोन्हीही चिंता वाढवणारी प्रकरणं आहेत, कारण यामध्ये मोठ्या प्रमाणात सायबर क्राईम आहे तो झालेला आहे. प्रामुख्याने पाहायचं झालं तर सर्वच गोष्टी आता तंत्रज्ञानावरती अवलंबून असून या ठिकाणी आहे ते तंत्रज्ञानाचा मोठ्या प्रमाणात वापर होतोय. त्यामध्येच म्हाडाची लॉटरी असू दे किंवा मग आपलं बँक खातं असू दे, याच म्हाडाच्या लॉटरी ज्या निघालेल्या आहेत 2030 घरांसाठी मुंबईतल्या, याच्यामध्ये प्रामुख्याने ही जी फेक म्हाडाची साईट आहे ती तयार करण्यात आलेली आहे. mhada.org ही फेक साईट तयार करून त्याच्यावरती गुंतवणूकदारांना आमिष देऊन त्यांच्याकडून म्हाडाचीच ही घरं असल्याचं बतावणी आहे ती केलेली होती आणि त्यामध्ये 50,000चा चेक आहे, 50,000ची रक्कम आहे ती देखील अनामत रक्कम यामध्ये स्वीकारलेली आहे. आणि त्यानंतर त्याच्यावरून ज्या प्रमाणात म्हाडाकडून जी पावती दिली जाते तशीच ॲज it is पावती आहे ती या प्रकरणामध्ये देण्यात आलेली आहे. संपूर्णपणे प्रकार हा उघडकीस आलेला आहे. ज्यावेळी खाते जे संपूर्णपणे ज्यांना घरं पाहिजे आहे तर त्यांनी ही संपूर्णपणे माहिती म्हाडाकडे दिली आणि त्यानंतर म्हाडानी सायबर सेलकडे हा संपूर्णपणे गुन्हा आहे तो नोंद केलेला आहे. तर सायबर पोलिसांच्या माध्यमातून पुढील तपास आहे तो सुरू आहे. अजून किती लोकांची अशा प्रकारे अनामत रक्कम आहे ती स्वीकारलेली आहे हे देखील पाहतात, परंतु ती साईट आता सायबर पोलिसांनी
बरोबर आहे, बरोबर आहे. त्यामुळे या सगळ्या प्रकरणाचा तपास नेमका कुठवर जातो हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं असेल. निखिल, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.